देव म्हणतात, बाळा, तू तुझे चांगले कर्म करून देखील तुला यश मिळत नाही, तुला कोणी साथ देत नाही, तुला कोणीच समजून सुद्धा घेत नाही. तेव्हा अशा वेळेस माझ्या लेकरा, तू माझे देवाचे परमेश्वराचे नामस्मरण कर आणि पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तिभावाने तू त्यांचे चिंतन सुद्धा कर. बघ, तुला नक्कीच अनुभव येईल की ज्या संकट काळात तुला आपल्या रक्ताच्या नात्यांनी दूर केले, जवळच्यांनी दूर केले, त्यांच्या भरोशावर तू न राहता बिनधास्त आमच्याकडे ये. आमची साथ कायमच तुला मिळणार आहे आणि तीही सदैव काळासाठी. आमच्यावर तुझा विश्वास असू दे. बाळा, प्रत्येक संकटाला तू माझे नामस्मरण करून सामोरे जा. बघ, तू नक्कीच यशस्वी होणार. प्रत्येक लढाई तू जिंकणार. जेव्हा जेव्हा तू चिंतेत, काळजीत, दुःखी असतो तेव्हा सुद्धा मी तुझ्या बरोबरच असतो आणि तुला सांत्वन सुद्धा देत असतो. तुझ्या मनात अनेक प्रश्न असतात की जर तुम्ही माझ्यासोबत आहात तर हे दुःख का, हे कष्ट का? तर बाळा, आपल्या पूर्वजन्माचे सुद्धा काही कर्म आपल्याला बाधा करतात. या बाधेतून जर सुटका करून घ्यायची असेल तर हे दुःख आपण भोगलेच पाहिजे. बाळा, आम्ही तुमच्या सोबत कायम आहोत. तुम्ही आम्हास गुरु मानता, आमची पूजा अर्चा करता, तेव्हा आम्हालाही तुमच्या मदतीसाठी यावे लागते. तुमच्या कर्माचे भोग तुम्हाला चुकलेले नाहीत. हे आहे की ज्याच्यात कमी जास्तचे प्रमाण आम्ही करू शकतो. जर का तुझा माझ्यावर विश्वास आहे तर यातूनही नक्कीच मार्ग काढता येईल. तेव्हा आता आनंदी होण्याची, निश्चिंत राहण्याची वेळ आली आहे. कारण आज तुझ्या सर्व चिंतेचा आता नायनाट होणार आहे. तू सर्व हिशोब ठेवत असतो. तुझ्यासोबत कोण कसा कोठे वागला याचाही हिशोब तू ठेवतो. पण बाळा, मी साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. माझ्याकडे सगळ्यांचा हिशोब ठेवलेला आहे आणि मी तो व्याजासकट फेडणार आहे. आता तू निश्चिंत राहा. आता ईश्वर स्वतः तुझ्याकरिता न्याय करणार आहेत. त्या न्यायावर तू विश्वास ठेव आणि तुझे सत्कर्म तू करीत राहा. माझ्या लेकरा, तू आनंदी असशील तर मी देखील आनंदी असतो. त्यामुळे तू तुझ्या आयुष्यातील आलेल्या छोट्या मोठ्या संकटांना, अडचणींना घाबरून जाऊ नकोस. धीट हो, कणखर बन, खंबीरपणे सामना कर.
माझे नाम घेऊन बघ, संकटाला सुद्धा वाटेल की अरे मी चुकीच्या व्यक्तीकडे आलो आहे. तर बाळा, माझ्यावर विश्वास ठेवून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुझं मी आता रक्षण करणार आहे, कारण मी इतर लोकांसारखा फसवणारा नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. बाळा, मला माहीत आहे तुला त्रास होत आहे, तुला एकटेपणा वाटत आहे. भिवू नकोस, माझी शांती तुझ्या बरोबरच आहे. माझे वैभव आज रात्रीच तुझ्या जीवनात दिसणार आहे. मी तुझी आई आहे, मला तुझं सगळं दुःख माहीत आहे, ते आत्ता संपणार आहे. जर तुझा देवावर विश्वास असेल तरच तू हे बघ, अन्यथा नाही पाहिले तरी चालेल. तुमच्या वेदना ह्या त्यांनाच सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजून घेऊ शकतात. सगळ्यांनाच तुमचे दुःख तुम्ही दाखवत फिरू नका. होय बाळा, देवावर तुम्ही विश्वास हा ठेवलाच पाहिजे, कारण तो तुमच्यासाठी लढाया लढत असतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टींचा विचार करतो. देव आज घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, आर्थिक संघर्ष, निराशा याचे दिवस आता संपले आहेत. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार पाहायला मिळणार आहेत. होय बाळा, तू फक्त विश्वास ठेव. तुझी वाईट वेळ आता या आठवड्यात संपुष्टात येणार आहे. अद्भुत नवीन चमत्कार सुरुवातीसाठी तू तयार राहा. तयार असशील तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर कर. माझ्या लेकरा, तुम्ही मला प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुमचेच असेल यावर विश्वास ठेवा, कारण तुमची योग्य आनंदाची वेळ आता येत आहे. तुमच्यासाठी घडणार आहे, तुम्ही ते अनुभवू शकता. आता खूप आशीर्वाद तुमच्या जवळ येत आहेत. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला आता तेच तुमचा ध्यास घेतील. फक्त तुम्ही विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात असे काहीतरी येत आहे जे सर्व काही पूर्णपणे सकारात्मक पद्धतीने तुमचे आयुष्य बदलून टाकेल. फक्त तुमचा विश्वास पाहिजे की माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. जर देवाची इच्छा असेल तर ते सर्व काही घडेल जे तुम्ही चिंतित आहात. काहीही थांबणार नाही. त्यामुळे आत्ता अतिविचार करणे थांबवा. त्याच्याकडे एक चांगली योजना आहे हे जाणून शांतता तुम्ही प्राप्त करा.
ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, दुःख दिला, त्यांना आता शिक्षा होणार आहे. तुम्हाला तुमची समृद्धी, शांती, तुमचा उद्देश परत मिळेल. तुम्ही जे गमावले ते शंभर पटीने तुमच्याकडे परत येईल. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा. तुमचे जीवन, प्रेम, आर्थिक जीवन, तुमचे आध्यात्मिक जीवन यांचा पुढील काही दिवसात भरभराट होणार आहे. आशा कधीही गमावू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की सगळे संपले, तेव्हा देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक चमत्कार नक्कीच पाठवत असतो. काहीतरी तणावपूर्ण तुमच्या जीवनातून बाहेर पडणार आहे. तो आशीर्वादाने बदलले जाईल. विश्वासाने त्याचा दावा करा. तुम्ही जे काही कराल ते परमेश्वराला, देवाला सांगा. परमेश्वर तुम्हाला वचन देत आहे, तो तुमच्या योजना निश्चितच पूर्ण करेल, कारण देव तुमच्यासाठी सर्व बंद द्वार उघडत आहे. उत्तम असे तुमच्याकडे आशीर्वाद देवाचे येत आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. सज्ज असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास, माझे आशीर्वाद तुला प्राप्त होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.